आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढं सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी सांगतो बोलतो सर्वांच्या पुढं आज खरंखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल त्रास वाटत असाल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढं सर्वांच्या पुढं मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी फक्तच आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही तुझा बाप आमदार नव्हता खासदार नव्हता तुझा बाप मुख्यमंत्री मु, नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही माझी जाहीर आज माघार घ्यायची तयार आहे ही फक्त क काँग्रेस पक्षानं जाहीर करावं <laughs> काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही